कुरुटा तेथे सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा ओळखून. तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगरबत्ता करावे दास्य सकळ. मग अपेक्षित जे आपुलेसे सांगितले पुसले, तेणे अंतःकरण बोधले संकल्पा नाही. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु हा साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. ते ज्ञान पैगा बरवे, जरी मणी अथी आणावे, तरी संताया भजावे सर्वेश्वेशी. जेथे ज्ञानाचा पुरवठा तेथे सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा ओळंबुनी. ते ज्ञान म्हणजे कोणते? ते ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. जे जे ज्ञानाचे लक्षण ते म्हणजे आत्मज्ञान. आत्मज्ञान आपल्यामध्ये प्रकट झाल्यानंतर आपण त्या भगवत स्वरूपाशी एकरूप होतो. ते ज्ञान आपल्याला ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आणि आता उद्धरलो गुरुकृपे. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज माझ्या आयुष्यात आले, त्यांनी माझ्या मस्तकावर हात ठेवला आणि मी त्या नामाच्या बोधाने तरुण या संसार भवसागरातून तरुण गेलो. ते नाम मला मिळालं म्हणून मी त्या साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने मी या संसार भवसागरातून तरलो. या उलट आपण आपल्या जीवनामध्ये जर साधू संत आले नाही, म्हणजे ते निवृत्तीनाथ आपल्या आयुष्यातून वजा केले. माऊली म्हणतात, निवृत्तीनाथ आपल्या आयुष्यातून वजा केल्यानंतर आपल्याला ते ज्ञान भेटू शकत नाही आणि आपण त्या भगवत स्वरूपापर्यंत पोहोचू शकत नाही. जसे कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे आणि हृदयी प्रगटे रामरूप. तो भगवंत आहे, कुठे आहे? आपल्या हृदयामध्ये आहे. जो हृदयामध्ये आहे, मग त्याला शोधण्यासाठी आपण त्या नामाची साधना केली पाहिजे. आपण जोपर्यंत त्या भगवंताच्या नामाची साधना करत नाही तोपर्यंत आपण त्या भगवंताला पाहू शकत नाही, अनुभवू शकत नाही किंवा जाणू शकत नाही. मग तो अनुभव घेण्यासाठी आपण कोणाला शरण गेलं पाहिजे? साधू संताला. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारिणी जन्म मरण. मग जो अनन्य भावाने त्या जो साधू संतांना शरण जाणार आहे त्यालाच साधू संत म्हणतात, त्यालाच मी भगवंत भेटवणारे, अनुभवणारे. मग तो भगवंत आपल्याला अनुभवण्यासाठी मग जसं विठ्ठल मात्रा ज्याने घेतली, मग ज्याने विठ्ठल मात्रा घेतली त्या विठ्ठल मात्रेचे नामस्मरण जर आपण केले नाही तर विसरली तया थोर झाली हानी आणि पस्तील खानी 84च्या. मग एक एक योनी आणि कोटी कोटी फेरा, मग लागत असे वारा मनुष्य देहाचा. मग एका एका योनीला आल्यानंतर कोटी कोटी वेळा जन्म फेरे होणार आहेत. असे 84 लक्ष योनी हिंडून आल्यानंतर आपल्याला मनुष्य देह मिळणार आहे. मग जर मनुष्य देह आपल्याला मिळाला, मग तो त्या मनुष्य देहामध्ये आपण काय केलं पाहिजे किंवा काय नाही केलं पाहिजे हे आपल्याला कळलं पाहिजे. जसं भगवंताचं नाम आहे, हे एक नाम आपल्याला संपूर्ण आयुष्यात जीवनात या संसाराच्या भवसागरातून तरून येतं. एक छोटस उदाहरण आहे. एका गावामध्ये खूप मोठी शेतकरी होता. त्या शेतकऱ्याला 1000 हेक्टर क्षेत्र होते आणि ते क्षेत्रामध्ये गवत खूप तण उगलेलं होतं आणि ते तण कापून त्यांनी पेंढ्यांची गंजी लावलेली होती आणि ती गंजी 1000 हेक्टर क्षेत्राला 50,000ची पेंढी एवढी गंजी निघाली होती. मग एक हेक्टरला 50,000 पेंढ्या निघाल्या. त्या पेंढ्या जाळण्यासाठी एक काडी पुरेशी आहे. आणि मग दुसरं छोटस उदाहरण आहे, दुसऱ्या शेतकऱ्याने 2000 हेक्टर क्षेत्राला 1 लाख पेंढ्या तयार केल्या आणि मग त्या पेंढ्या जाळण्यासाठी किती काड्या लागतात, त्या पेंढ्या जाळण्यासाठी किती काड्या लागतात. मग तसंच कलियुगामध्ये सकळांसी आहे येथे अधिकार आणि कलियुगी उद्धार हरीच्या नामे. मग एका नामाने आपण तरुण जाणार आहोत आणि एका नामाने आपल्या आयुष्यातली पापे नाहीशी होणार आहे. नामसंत कीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीचे. मग आपल्या जन्मा जन्मांतरीची पापे जाळणारे, मग जळणारी पापे जातात एका नामस्मरणाने, मग पळणारी पापे जातील का याचा विचार आपण केला पाहिजे मनुष्य जन्माला आल्यानंतर. मग जी पापे पळून जातात ती पुन्हा आपल्या डोक्यावरती येऊन बसू शकतात. तसंच एक नामस्मरण केल्याने आपल्या आयुष्यात असणारी एकही पाप शिल्लक राहत नाही. म्हणजे जोपर्यंत आपण अशी साधना करत नाही जेथे आपल्या अंतकरणामधले संकल्प विकल्प नाहीसे होत नाही, जोपर्यंत आपल्या अंतकरणातले संकल्प विकल्प नाहीसे होत नाही तोपर्यंत आपण भगवत स्वरूप होऊ शकत नाही. मग अशी भगवत स्वरूपता प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला त्या साधू संतांना शरण गेले पाहिजे. संतापाई माथा ठेविता सद्भावे, संतापाई माथा ठेविता सद्भावे, तेने भेटे देव आपे आप, तेने भेटे देव आपे आप, म्हणून संत अखंड भजावे, म्हणून या संत अखंड भजावे. मग आपल्याला ते नाम मिळालेलं आहे, मग त्या नामाची साधना आपण अखंड जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत त्या नामाची साधना केली पाहिजे आणि आपल्यामधले संकल्प विकल्प नाहीसे केले पाहिजे. जसे अज्ञानामध्ये काम क्रोध लोभ ज्या जीवीच्या अंतरी नाही अधिकारी ऐसा येथे. मग जोपर्यंत आपल्या अंतकरणातले काम क्रोध आणि लोभ हे विकार नष्ट होत नाही तोपर्यंत आपण त्या पदाचे अधिकारी होऊ शकत नाही. किंवा मग जर ते काम क्रोध आपल्या अंतकरणातले नष्ट झाले तर त्यास हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी आणि अभिमानी यांची गर्भमास.
अभिमान अपमान आपण जर सहन केला नाही, जीवनात आल्यानंतर आपल्याला आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक असे ताप सहन करावे लागतात. जशी एक मूर्ती आहे, भगवंताची मूर्ती जर घडवायची असेल तर भगवंताची मूर्ती घडवत असताना त्या मूर्तीला छन्नीने घाव घातले जातात. तसेच या अध्यात्मामध्येही पुढे जाण्यासाठी आपल्याला जर कुणी अपशब्द बोलले नाही तर आपली प्रगती होऊ शकत नाही. आणि आपली प्रगती जर व्हायची असेल तर निदान आपल्या जीवनामध्ये एक तरी असा मनुष्य असला पाहिजे की त्याने आपल्याबद्दल वाईट बोललं पाहिजे, तरच आपली ही साधना फळाला येऊ शकते. आणि जर आपली ही साधना फळाला यायची असेल तर आपण निश्चित समजायचं की समोरचा आपल्याविषयी वाईट बोलत आहे तर निश्चित सांगायचं का माझा हा मार्ग चाललेला योग्य आहे आणि मी त्या योग्य मार्गावरती आहे. मग अशी ही साधना करत असताना आपण जर त्या साधू संतांना विसरलो किंवा त्या नामाला विसरलो तर साधू संत काय म्हणतात, जर तुम्ही त्या नामाची साधना केली नाही आणि तुम्ही त्या नामाला विसरले तर विसरली तया थोर झाले आणि आणि बसतील खाणी 84च्या. मग आपण एक एक योनीमध्ये येऊन जर मनुष्य जन्माला आलो आणि मनुष्य जन्माला आल्यानंतर न होई ब्रह्म नरदेह परम पावन, न होई ब्रह्मज्ञान आणि ब्रह्मज्ञानाविन वाया होत असे क्षीण, न होई ब्रह्मज्ञान आणि श्वान सुकरा समान. बघा, जर मनुष्य जन्म मिळाला आणि मनुष्य जन्माला आल्यानंतर आपल्याला जीवनामध्ये आपण कितीही श्रीमंत असलो, आपल्याकडे कितीही संपत्ती असली आणि व्यवहारातले भरपूर ज्ञान असले तर आपण व्यवहारातले भरपूर ज्ञान आहे परंतु त्याच्याकडे आध्यात्मिक नाम नाही किंवा त्या तत्वमसी वाक्याचा उपदेश नाही. त्या तत्वमसी वाक्याचा जर उपदेश आपल्या आयुष्यामध्ये नसेल तर आपलं वाया व्यर्थ कथा सांडी मारू, म्हणजे आपलं जीवन हे मनुष्य जन्माला आल्यानंतर व्यर्थ आहे. म्हणजे आपण या मनुष्यपणाला जन्माला आल्यानंतर आपण या मनुष्यपणाचं मुद्दल गमवतो. मग जर आपल्याला मनुष्य जन्म मिळाला तर मग आपण काय केले पाहिजे, त्या भगवंताची प्राप्ती केली पाहिजे. सुवर्ण जैसे सुवर्णमणी जैसे सोनिया, कल्लोळ जैसे पानिया, तैसे मज धनंजया शरण येतो. घटाची निनाशे गगनी गगन प्रवेशे, मज शरण नेने तैसे ऐक्य करी. म्हणजे घट आहे तो फुटल्यानंतर बाहेर बाहेर असणारा वायू आणि आतमध्ये घटाच्या असणारा वायू एकच आहे. तशा अनन्य भावाने शरण येई, मग जो मज होय अनन्य शरण, त्याचेच निवारी मी जन्म मरण. मग तू जर त्या तनाने मनाने जीवाने त्या भगवंताला शरण गेला नाही तर भगवंत तुला भेटणार आहे का? मग जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर तशा संतांना शरण गेलं पाहिजे. आपल्याकडे कसं आहे, ज्याचा थाटमाट अशा साधू संतांना आपण शरण जातो. ज्याच्याकडे थाटमाट आहे अशा साधू संतांना आपल्याला आपण शरण गेल्यानंतर आपल्याला भगवंत भेटणार आहे का? मंत्र तंत्र उपदेशिती घरोघरी गुरु आहे ऐकती, शिष्यासी मिळविती सद्वस्तू तोची मानी सद्गुरु श्रीकृष्ण तो. मग भगवान माऊली काय म्हणतात, तोच मी श्रीकृष्ण मानितो, ज्याला आपल्या अंतकरणामध्ये असणारा परमात्मा कोण आहे याची ओळख करून देतो त्याला सद्गुरु म्हणजे तो भगवंत आणि सद्गुरु एकच आहे, तो एकापेक्षा वेगळा नाही. मग त्याच्यामधलं अंतर म्हणजे ते अज्ञान नाहीच करते. असा हा भगवंत भेटण्यासाठी आपल्याला त्या साधू संतांच्या चरणावरती मस्तक ठेवायचं आहे. आणि जर आपण त्या साधू संतांच्या मस्तकावर साधू संतांच्या चरणावरती मस्तक ठेवलं नाही तर आपल्याला भगवंत भेटू शकत नाही. जसे पुण्य फळले बहुत दिवसा आणि भाग्य उदयाचा ठसा, आलो सन्मुख तो कैसा संत चरण रज पावलो. त्या साधू संतांची माझ्यावरती कृपा झाली, त्यांच्या पायाची धूळ मला मिळाली आणि त्या ब्रह्मरसाच्या आनंदात मी डोलू लागलो आणि या ब्रह्मरसाचं त्या भगवंताच्या नामाचा रस हा मी जगासमोर वाटू लागलो. मग हे झाड जर आपल्याला फळायचं फुलवायचं असेल तर ही ग्रंथराज ज्ञानेश्वरी, या ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये अशी पावर आहे की एक एक ओवी जर अनुभवाला आली तर निश्चित आपल्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण काय करतो, आहे माझ्या घरात ज्ञानेश्वरी, मला वेळ मिळेल, चला वय झालं, वय झाल्यानंतर मग मी ते ज्ञानेश्वरी वाचली. अहो हा परमार्थ सांगोवांगीचा नाहीये. हा परमार्थ करत असताना तिथं वय मर्यादा खुंटली जाते. जिथे वयाची मर्यादा खुंटते तिथपासून हा परमार्थ सुरू होतो. मग आपल्या वयोमर्यादा जर खुंटलीच नाही तर हा परमार्थ आपण कसे करणार आहोत? जसे परमार्थ करत असताना जर आपली संसाराची धाव सुटली, धाव संपली, संसाराबद्दल असणारी आसक्ती सुटली, तुटेल धरणे प्रपंचाचे, मग त्या प्रपंचाबद्दल असणारी आसक्ती मोह माया जर सुटली तर आपण त्या निवृत्ती तटाकडे पोहोचू शकतो, म्हणजे त्या मुक्त मार्गाकडे, मुक्त स्थितीकडे पोहोचू शकतो. मग जे नाम दिलेलं आहे, मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांची. मग नाम मिळाल्यानंतर त्या नामाने आपला उद्धार होणार आहे. आणि त्या नामाचा उद्धार केल्यानंतर जसे माऊली म्हणतात, म्हणून या जाणतेने गुरुभजी तेने कृतकार्य होयजे तैसे मग सिंचन सहजे शाखा पल्लव संतोषती. मग जाणत्याने त्या गुरुला आपल्याला भजायला सांगितलंय. जोपर्यंत आपण त्या गुरुंना भजत नाही तोपर्यंत ते आत्मज्ञान आपल्याला कळू शकत नाही. किंवा गुरु दाविली या वाटा धुवून बुद्धीच्या येऊन या विवेक तरटा धुवून या बुद्धीच्या मुळकटा मुळकट देणे.
मग जर गुरुचा आशीर्वाद आपल्या आपल्या मस्तकावर तरी नाही झाला तर आपण आपल्याला ते आत्मज्ञान काय आहे, ते आत्मवस्तू काय आहे ही कळू शकत नाही. आणि मग ही वस्तू कळून घेण्यासाठी आपल्याला माऊली महावैष्णव म्हणतात, तो मी वैकुंठी नैसे, तो मी वैकुंठी नसे, एक वेळ भानुबिंबही दिसे, परी योगी आणसी उमरडो मानसी उमरडोनी जाय, परी पाहे पांडवा हरप लागी वसावा, जेथ नाम घोषु बरवा करती ते माझे, कृष्ण विष्णू हरी गोविंद जेथे नामाचे निखळ प्रबंध, ते माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती.
वरी योगी
बघा, माऊली महावैष्णव काय म्हणतात, तो मी वैकुंठी नसे आणि एक वेळ भानुबिंबही दिसे. मग हे भानुबिंब जे दिसतंय आता हे जगामध्ये ते कुणाचं आहे? तर ते त्या भगवंताचं आहे. मग प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो भगवंत आहे आणि जो त्या भगवंताच्या नामाचे गुणानुवाद करतो किंवा त्या नामाचा नामघोष सदैव रात्रंदिवस चालू असतो, त्या ठिकाणी माऊली महावैष्णव म्हणतात तेथे मी आहे. त्या नामाची आत्मचर्चा म्हणजे त्या नामाबद्दल, त्या भगवंताच्या नामाबद्दल जे गुणानुवाद करतात तेथे मी आहे. मग तेथे जर तुम्ही आहात भगवंत, मग तुम्ही आम्ही कोण आहोत हा विचार आपल्याला करायला पाहिजे. आहे मी हा कोण करावा विचार आणि म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मग आपण कोण आहोत किंवा आपण जन्माला कशासाठी आलो आहोत याचा विचार आपण केला पाहिजे. जीवनामध्ये आल्यानंतर साधू संत जर आपल्या आयुष्यात आले नाही तर आपला उद्धार होऊ शकत नाही. आणि आपला उद्धार जर करून घ्यायचा असेल तर साधू संतांना महत्व दिलेलं आहे आणि त्या साधू संतांना आपण अनन्य भावाने शरण गेलो पाहिजे. मग जसे झालेली सेवा श्री सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा यांच्या चरणी समर्पित.
पुंडलिक वरदे हरी तुकाराम पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की
जय. संतन की जय.